तर आज आपण केक बनवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी घेतलेली आहे, एक वाटी तेल आणि ती सेम वाटी दही घेतलेलं आहे. हे 140 म्हणजेच आपलं 1/4 कप तेल आहे, 1/4 कप दही आहे आणि त्याच हिशोबाने मी साखरसुद्धा घेतलेली आहे एक मोठी वाटी. आता हे व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, जोपर्यंत हे तिन्ही पण गोष्टी एकत्र व्यवस्थित मिक्स होत नाहीत तोपर्यंत हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एकत्र झाले पाहिजेत व्यवस्थित. हे आता वेगवेगळं दिसतंय ना आपल्याला, तसं दिसलं नाही पाहिजे. तेल, दही आणि साखर हे एकत्र छान झालं पाहिजे. त्याच्यासाठी हे असं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे छान मिक्स होत आलेलं आहे. आता हे पुन्हा आपण व्यवस्थित एकदा फिरवून फिरवून चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे बघा, आपलं छान हे एकत्र मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ड्राय इंग्रेडियंट्स घालायचे आहेत, पण त्याच्या आधी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं दूध घालणार आहोत. दूध तुम्ही कन्सिस्टन्सी मेंटेन करण्याच्या हिशोबाने घालायचं आहे. मी एक छोटी वाटी दूध ॲड केलं आहे याच्यामध्ये. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता एक मोठी वाटी म्हणजे 1/4 कपच्या 2 वाट्या आपण ह्याच्यामध्ये मैदा घेतला आहे आणि 1/4 कप म्हणजेच एक वाटी आपण ह्यामध्ये कोको पावडर घेतलेली आहे. आता हे त्याच्यामध्ये व्यवस्थित चाळणीने एकत्र टाकून घ्यायचं आहे. हे असं का टाकायचं, कारण की कोको पावडरमध्ये तुम्ही बघू शकता इथे गुठळ्या आहेत, त्याच्यासाठी आपण हे चाळून घेतोय आणि ह्या अशा गुठळ्या फोडून पुन्हा आपण चाळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता हे व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे एकच साईडला फिरवत राहायचं आहे, उलटं वगैरे फिरवायचं नाही. ज्या दिशेने आपण एकदा फिरवतो त्याच दिशेने फिरवायचं आहे आणि ओव्हर मिक्स होणार नाही ह्याची पण काळजी घ्यायची आहे. आता हे बघा, हे असं व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. हे छान आता एकत्र मिक्स होत चाललं आहे. आता यामध्ये आहे ना आपल्याला थोडंसं दूध ॲड करू शकता, तुम्हाला हवं असेल तर. मी यामध्ये थोडंसं दूध पुन्हा ॲड करेन. आधी हे एकजीव व्यवस्थित करून घेईन आणि ह्यामध्ये पुन्हा मी थोडंसं दूध घालून एकत्र करून घेईन. हे बघा, असं मिक्स करत राहायचं आहे. आतमध्ये लम्प्स होता कामा नये याची काळजी घ्या आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे झालं आहे. यामध्ये मी आता टाकते बेकिंग पावडर. तर मी बेकिंग पावडर जी आहे ती 1.5 चमचे टाकले. 2 चमचे सुद्धा तुम्ही टाकू शकता. यामध्ये मी 1.5 चमचे टाकले आणि यामध्ये वरती मी थोडंसं दूध टाकलेलं आहे. ती फर्मेंट व्यवस्थित व्हावी, फुलावी, ॲक्टिवेट होण्यासाठी. आता हे व्यवस्थित आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. ओव्हर मिक्सिंग ह्या प्रोसेसमध्ये करायची नाही आहे. जेव्हा आपण बेकिंग पावडर टाकतो ना आणि दूध टाकतो आणि जेव्हा ते ॲक्टिवेट होतं तेव्हा आपल्याला ओव्हर मिक्सिंग नाही करायची आहे. व्यवस्थित फक्त एकच साईडून असं व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, ते पण 1 ते 2 सेकंद.
हे बघा, एवढंच मिक्स करायचं, अति मिक्स करायचं नाही आहे अजिबात. असं हे व्यवस्थित आपण आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी इथे काय केलं आहे, एक कंटेनर घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी ग्रीस करून ठेवलं आहे ह्याला. खाली बटर पेपर टाकून त्याच्यावरती मैद्याचं थोडं कोटिंग करून मी ग्रीस करून ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे मस्त आपलं केकचं बॅटर आहे ते टाकून घेऊयात. तर हे आपलं चॉकलेट केकचं बॅटर आपण टाकून घेतलं आहे यामध्ये. आता हे असं व्यवस्थित आपण कुकरमध्ये करणार आहोत, त्याच्यामुळे मी कुकर गरम करून ठेवलेला 5 मिनटं आधी आणि यामध्ये ठेवायचं आहे. 40 मिनटं आपण ठेवायचं आहे. आणि हे बघा, आपला छान केक थंड झाला आहे. थंड झाल्यावरतीच केक काढायचा आहे, अजिबात आधी केक काढायचा नाही आहे. तर आपला छान थंड झालेला आहे. हे बघा किती सहज केक निघाला आहे. आता आपण जे बटर पेपर लावला होता तो बटर पेपर काढून घेऊया. आणि व्यवस्थित केक चांगला झालेला आहे आपला, स्पॉन्जी पण झाला आहे व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता किती छान केक झालेला आहे. तुम्हाला जर यावर चॉकलेट ड्रेसिंग करायचं नसेल, तुम्ही नाही केलं तरी पण चालणार, असंच डायरेक्ट तुम्ही सर्व करू शकता. पण मी यावरती फक्त ह्याचे 2 स्लायसेस कट करते आणि चॉकलेटचं ड्रेसिंग करून घेणार आहे. तर इथे मी असं हे बघा असे छान स्लायसेस कट करून घेते केकचे. आता हे ना असं मस्तपैकी 2 स्लाइसमध्ये केक कट करून घेतलेला आहे. हा बघा, हा खालची बाजू आहे, ही वरची बाजू आपण घेतली आहे. तर ह्याच्यावरती मी कोको पावडर आणि साखर आणि पाणी ह्याचं एक सिरप बनवलं आहे आणि ते पूर्ण खालच्या बेसला लावून घ्यायचं आहे. हे बघा असं व्यवस्थित, ह्याला क्रम्बल कोटिंग म्हणतात, की आपण ते जे बारीक बारीक पार्टिकल्स इकडे तिकडे जातात ना आणि ते ड्राय ड्राय केक होतो, त्याच्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आणि यामध्ये मी आता इथे चॉकलेट सिरप पण तुम्ही टाकू शकता. मी हा चॉकलेट गनाश टाकलेला आहे. गनाशची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मी चॉकलेट केक बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गनाशची रेसिपीसुद्धा मिळेल की मी गनाश कसा बनवला आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, आमच्या चॅनलवर आहे तो व्हिडिओ. तर हे असं व्यवस्थित आपण चॉकलेट सगळीकडे हे चॉकलेट गनाश स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता आपलं हे छान झालेलं आहे. आता आपण नेक्स्ट जे कोटिंग आहे ना ते करणार आहोत. तर नेक्स्ट आपला जो उरलेला भाग होता तो आपल्याला ह्याच्यावरती ठेवायचा आहे. त्याच्या आधी हे प्रॉपर साईडून सगळ्या कोटिंग करून घ्यायची आहे. तर बघा ही अशी छान आपली प्रॉपर साईडून कोटिंग पूर्ण झालेली आहे.
तर आता हे आपलं छान एकत्र कोटिंग व्यवस्थित करून झालेलं आहे पूर्णपणे. आता ह्यावर मी दुसरा बेस टाकला आहे, आपला जो वरचा होता तो. जी वरची साईड ती खाली टाकायची, म्हणजे व्यवस्थित तो सर्कलमध्ये राहतो. आणि यामध्ये सुद्धा मी थोडंसं जे आपण सिरप बनवलं होतं ते टाकून क्रम्बल कोट केलं आहे. आणि आता ह्याच्यावरती सुद्धा मी गनाश टाकून असंच नॉर्मल स्प्रेड करून घेणार आहे. आपल्याला ह्याला पूर्ण कोटिंग वगैरे अजिबात करायचं नाही आहे, असंच नॉर्मल फक्त कोट करायचं आहे. आणि हे असं व्यवस्थित एकत्र करून छान असं ना कोट करून घ्यायचं आहे, व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड व्हायला हवं आहे. तर असं आपलं छान आता कोट करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान कोट होत आहे. तुम्हाला जर प्रॉपर पायपिंग सगळं व्हिप क्रीमनी वगैरे कोट करायचं असेल तर तुम्ही करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तर आपला केक छान रेडी झाला आहे.